हाय.
त्याच्यातच
काय? हा.
नमी नमी.
काय चालू झालं?
मला नाही आवडत ब्लॅक.
काय?
तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे तुम्हाला.
क्रॅब आहे माल क्रॅबला.
आम्ही तुम्हाला जर सांगणार नाहीये, बघा आता.
Ananya पळते 3 फूट.
इकडे.
काय आणलंय अनुष्का खाऊ?
यमी यमी खेकडी आहेत. तुम्ही बघा, आता पप्पा खोलतायत.
गोणी भरून खेकडी, गोणी भरून आहेत का?
अनबॉक्स. हो, गोणी एकदम.
किती आहेत आपण बघूया खेकडी. हे खेकडा, मोठा खेकडा.
मोठा खेकडा, त्याच्यावर मी बसलो.
आणि आता हे बाहेर येणार आहेत. बाहेर सोडा, बाहेर सोडा.
हे आमच्यावरती असतात ना, एवढे पळतात ना.
बापरे, केवढा मोठा आहे, बघूया आपण.
मला दिसत नाहीये.
मोठावाला काढा.
आज आहे खेकड्यांचा झणझणीत रस्सा.
खाली.
हा बघ, बापरे.
ओ my God. आणि आता खेकडा बाहेर येणार आहे. कसा पकडतात बघा, बघा, बघा. अरे.
एक ट्रिक असते.
इथं धरा ना पिशवी.
हे दुसरा आला का?
यांचे बघा कसा पकडला, दाखवा.
हे बंद कर.
हे बंद कर, नाही तर दुसरा बाहेर येईल.
हे बंद कर.
उठा उठा.
बघू.
तो बंद.
कसा पकडलाय. असा पकडायचा आणि तिथे पकडताना कसे पकडतात?
हा पप्पा.
असंच हात टाकायचं.
याच्याने चावतो तो. आला मामा, मामा, मामा.
सोडलोय त्याला पप्पा, चालत नाहीये.
जर सुटला आणि कोणाला पकडला तर
काय?
तर वाट लागणार.
वाट लागली.
नाही नाही, या हा नाही पळत तेवढा.
नाही, पळत नाहीये.
पप्पा.
हा तेवढा नाही पळत.
आनंद सोडलाय.
<laughs> Ananya, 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 come here.
या ना इथून, याच्यातून येतील.
No, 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 no.
बडबड पकडून.
And crab is there. Big crab. त्याचे डोळे.
पप्पा, ते दोन आंगडी काढा ना, मी पकडते.
चला, आता त्याची मर्डर होणार आहे. बम बम बोले. अनन्या बघायलाय.
बघायला मोडला आता त्याला.
तोडला, तोडला, त्याचा जीव घेतला. अरे रे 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 रे, बहुत ही बेकार.
जोर लावतोय.
ए, मैं देख नहीं सकती, बिल्कुल भी नहीं देख सकती.
पप्पा, पकडू?
No, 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 no.
अरे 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 अरे.
Ananya, पकड़.
ओ पप्पा, चावतो तरी, म्हणजे असं हे करतो हाताला.
ते तुटतात.
हाँ मग वो तो उसकी मर्डर हो गई रे बाबा. बहुत बुरा हो गया उसके साथ.
नाही, हा जिवंत आहे तो.
अरे रे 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 रे,
अरे तुटला तो.
किती पाप केले यांनी, पाप.
आमच्याकडे आहे ना, खूप चावतात ती, अशी नसतात.
Ananya पळतीये.
गेला.
खेकडे खाणार का तू?
एकसारखं हे करते, एकसारखं ना.
मी नाही खाणार.
का?
मी तोडू?
मी पहिल्यांदाच खाते.
ते टेस्टी असतात.
मी एक तोडते.
आणि आता त्याचा जीव गेलेला आहे.
औषध औषधी असते ते.
नाही आहे.
मेला की जिवंत आहे?
औषध.
थोडा आहे.
अजून जिवंतच आहे.
तुम्ही किती किती पाप करताय तुम्हाला माहिती आहे का?
काय पाप बीप नाही.
अशा प्रकारे त्याला
पाप काय, सगळे खेकडेच मग राहतील, माणसंच राहणार नाही.
ई.
तिकडे गरम होती.
आणि हे साफ कसं करणार?
हे साफ हाताने करणार.
आता याच्यातलं काय काढायचंय?
मला उलटी येत आहे.
मग फुट मध्ये.
तुम्हाला ह्या छोट्यावाल्या आहे लावायच्या, वाटायच्या आणि हे आपण चुकून चुकून खायचं असं. या मिक्सरला लावून त्याचा गर काढून घ्यायचा.
ती वरची कपची पण खायची.
हॅलो, हा
ती मग गाळून कपची येते ती फेकून द्यायची.
पूर्वीचे लोक हेच खात होते ना.
आहे, थांबा 2 मिनिटं. पप्पा
कोण?
आणि बघायला इथे पब्लिक बघा केवढं आहे.
हरी काका
नंतर
हॅलो.
बोला.
अशा प्रकारे इथे ह्याचं अजून हे चालू आहे.
मग चालू म्हणजे,
जिवंत आहे.
हे बघा, हे जिवंत आहे बिचाराला. ओ शिट शिट शिट.
पण हा एकच असा आहे ना प्राणी की आता एवढा तोडला, रक्त आहे का त्याला?
हे रक्त नाही, बिना
रक्त
हो मग
मग बिना रक्ताचा आहे म्हणून ते
रक्ताच.
ए, त्याचा हार्ट आहे काय?
औषधी आहे.
हो, ह्याच्यात अजिबात रक्त नाहीये.
मग
आणि ह्याचं हार्ट अजून चालू आहे बघा.
आम्ही बिलकुल नाही पकडत.
धगधग हो रहा है.
अहो आपण काय चावला माहितीये काय?
हो ना.
पप्पा रक्त निघाला.
आणि आता दुसरा, ओ my God, ये तो बहुत बड़ा है भाई.
आपण मोठा आहे.
ए मम्मी.
ओ तेरी,
हा चलाक आहे.
ते बंद.
हा चलाक आहे.
काय?
ए चालाक है.
एवढा चालाक आहे हो.
ओ, उसको याला एक दोरा बांधा आणि सोडा. बघा बघा कसं करतोय तो.
पप्पा, याला सोडून बघा ना.
नाही,
याला एक दोरा बांधा आणि सोडा ना.
सेल आहे
सोडला तर भेटणार नाही.
दोरा लावा ना.
कुठे घुसेल आतमध्ये.
नको राहू दे.
नाही, लादीवरती नाही चालणार थोडा.
भेटला.
लादी आहे ना.
फुसकल.
आणि आता सेकंड याचा. हा, आणि अनन्याला द्या.
येतो चांगला.
<laughs> अनन्या,
कसं काय?
अरे एक तुटलं त्याचा पाय.
हम्म.
पळ पळ, पळू शकतो ना?
ए बाई, पळेल.
पळेल मग.
आला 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 आला.
मम्मी. Ananya बघायला ये.
तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडे.
सोडलाय त्याला.
आता तुम्ही नदीत पकडता तेव्हा कसे पकडता?
चालतंय पण आता. ए, ए,
असं पकडायचं,
काय करते? आला असं
असं पकडायचं, असं पकडायचं.
असं नदीत पकडतात.
काहीच नाही करत.
आता ते रात्रीपासून
त्याचा एक काढून सोडा त्याला. खत्म. अभी वो चलने लगा, अभी वो दौड़ेगा भाई.
आता काय पाळणार?
तिकडे नको.
ए, तिकडे जा,
भागा भागा, दौड़ा दौड़ा. इधर आओ, इधर आओ, इधर
अगं तसं नको बोलू.
एवढे हाल नको.
जा जा तिकडे,
इधर आओ, इधर आओ.
तिकडे देऊ का?
दोन आंगडीचे प्लेस चालतंय.
जा इकडे नाही.
Ananya, Ananya, Ananya बघायला ये.
हो बाप्पा, काय करताय?
याला बांधा रशीने.
अनन्या नको नको.
नको, कशाला नको रशी नको अगं.
नको नको.
हे नको, हाल आधीच हाल होते.
अनन्या बघायला ये. बाहेर बाहेर.
ए, ओरडते कशाला? ओरडू नको अगं. काय आता मी पकडला ना, मी हातात पकडला, कशाला ओरडते?
ए पडेल अनुष्का. ए, अनन्या
बाबा, अनन्या आणलाय मी. एक नंबरची डरपोक.
उभी राह तू.
अनन्या डरपोक घाबरलेली आहे. अनन्या खूप घाबरलेली आहे.
तो घेऊन जाऊ तुला. मग इथं
हा जिवंत आहे. अजून किती? दोन आहेत. हा एक तर डेंजर आहे बघ कोपऱ्यातला.
एकच आहे आता
शांततेत बसलाय.
आमच्या.
khekde बनव, त्याची रेसिपी बनवा.
ते एवढे सहा सहा
हे बनव
व्हिडिओ.
एवढीशे पाच सहा पकडले.
व्हिडिओ, रेसिपीची व्हिडिओ.
हा नर कवच.
काय काय परत बोला.
नर नर.
हा नर आहे आणि जी मादी असते ना, त्याचं पूर्ण कवच असतं, हे मोठं कवच असतं खालचं
माती.
अच्छा, आता हे दोन काय आहेत
मादीला.
मादीला.
ते आपण बघूया. हे हे हा, हे पण नरच आहे.
मेला आहे.
एक.
झालं का? याच्यामध्ये घाण काय असते? हे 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 वालं खराब असतं का?
घाण काहीच नसते. हा,
काय ती गोड्या पाण्याची असतात, घाण नसते
हे सगळं
हे काय
काय ते.
खायचं?
हे काय घाण खात
कातळाला असतात ही चिकटून.
हे हे येलो आहे ते काय?
ते काढून टाकायचं.
ते त्याच्या पेशी.
त्याच्या ग्रेव्ही आहे.
हे खायचं?
पेशी पेशी आपल्या जशा आहेत ना सगळ्या पेशीने जसं बनलंय शरीर, तसं ते पेशी आहेत त्या.
हा, धुवून घ्यायचं ते.
त्या खूप चांगल्या लागतात. तुझी आई माहिती आहे ना, तुझ्या आईने एकदा ते कपचीत भरून आम्हाला बनवून दिलं.
इव.
पाणी आहे ना, पाणी आहे ना, कपाला पाचतात, कप झाला असेल तर.
कप झाला असेल ना, कप झाला असेल.
हा, महिला द्या अनन्याला. आत्ता.
थर्ड.